गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावंड बहिणींनो. काय चाललंय, झालं का नाही चहा पाणी? हां, जरा तुमच्या संगीताचा पण मस्तपैकी चाललेला आहे इकडं बेत. आज मस्त, आज माझ्या मनपसंतचा बेत आहे बरं का. आणि तुम्ही नक्कीच बघा काय बेत आहे. म्हणलं चला आज मनात आलं की सकाळी सकाळी चूल पेटूया, कारण की ना गावाकडं एवढी थंडी, एवढा गारवा आहे भावंड बहिणींनो, लय गारवा आहे. आणि म्हणलं आज चुलीवर सगळा बेत करा, तर काही कसं चुलीपाशी बसलं ना तर एकदम मस्त गरमाट वाटती, हिव पण नाही वाजत आहे, आहे की नाही. मग मी म्हणलं चला सकाळी सकाळीच आज चूल पेटवा. 7 वाजलेले आहेत आणि मी चूल पेटवली. व्हिडिओ नक्कीच बघा, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. कसं आहे माहिती आहे का, हे बघा भावंड बहिण, आपले काय ठरवून व्हिडिओ नसते तर किंवा ते प्लॅनिंग हे करून आपलं येत पण नाहीत, होत पण नाही तसे व्हिडिओ. आपलं कसं जे आलं ते आपण टाकत असतो, आहे की नाही भावना बहिण. तर तुम्ही सपोर्ट करत जा. ते ठरवून सगळंजण हे करायचं, मग नंतर ते ब्लॉग बनवायचा, मग नंतर त्याला ते स्पीडचं लावायचं, हे लावायचं, ते होत नाही आहे. आपल्याला कसं कामाशी काम, आपण कामाचं पडतं आहे आपल्याला की लवकर कामा आटपावा, म्हणजे ह्या याच्यामध्ये नाही होत मला ते स्पीडचे जे व्हिडिओ. समजा काही म्हणतात भाऊ बहीण की ताई असे असे ब्लॉग टाकी जातात, जसे आले तसे टाकते. असो इकडे मग चहा पण झालेली आहे आणि मस्तपैकी भाकरी पण चाललेली आहेत. आता भाकरी कडक कडक करते, कडक म्हणजे चुलीवर तर कडकच होत्या. आज बाजरी नाही आहे, बाजरी खाजा हिवाळ्याची चांगली असती, म्हणजे ज्वारी आपलं सॉरी बाजरीची भाकरी दुधासोबत त्याच्यासोबत कशासोबत खाल्लेलं खूप छान पौष्टिक राहते बाजरी खायला. तुमच्या लेकराला पण चारी जाता बाजरीची भाकर. मी इकडे लागले मला आता ज्वारीच्या भाकरी करत. आज दळून आणायची बाजरी, एक गोणी बाजरी आणली, म्हणलं चला दोन एक धडे दळून आणत, आहे की नाही बरं. आणि अशा चुलीवर मस्त मस्त कडक कडक भाकरी व्हायला लागल्या, तुम्हाला काय सांगू. आणि चुलीवरची मजा आहे का ती वेगळीच आहे बरं का, खरी गोष्ट सांगायला तुम्ही. आता तुमच्याकडे जर समजा असली समजा का जागा तुम्ही तर समजा तर नक्कीच नक्कीच तुम्ही पेटून बघा. जर बिल्डिंग असली तर नका पेटू, <laughs> नाही तर डबल म्हणायचं संगीत आहे ना आम्हाला पेटवायला लावली चूल, आहे की नाही. पण गावाकडे याच्याकडे आले तर नक्कीच बघा दादा किती स्वाद लागत होता त्या चुलीवरचा. तुम्हाला लहानपणी जे समजा आपण आपल्या आईच्या हातची जेवण समजा केलं काही का व्हाय ना भाजी भाकरी, त्याचा स्वाद किती भारी होता हो, तुम्हीच सांगा भावना बहिण सगळं, होय आहे का नाही. तर खूप आठवण येते. आणि आता जे काही लोक समजा शहराला यायला राहतात का ते मला ना कमेंट टाकतात, काही भाऊ बहीण टाकतात ना कमेंट की संगीताई आम्ही खूप मिस करतोय गावाकडचं जे जेवण असतंय, जे संध्याकाळचं बेत असतोय, भरपूर भरपूर असं. तर म्हणलं चला मग आता जे दिवस राहतात का ते खूप सुखाचे राहतात लहानपणीचे दिवस, आणि ते एकदा गेले ना ते येत नाहीत, हो की नाही भावना बहिण. तरी पण चला जे आहे त्याच्यात खुश राहायचा प्रयत्न करायचा, होय. आता इकडे मी बटाट्याची भाजी केली भावना बहिण, बटाटा आणि थोडं मटण टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि याच्यासाठी मी अद्रक लसण थोडा ठेसून घेतलेला आहे, कोथिंबीर टमाटर टाकलेत मटणामध्ये, शिजून घेतले मटण पहिलं, नंतर बटाटे टाकलेत त्याच्यामध्ये, हे बघा. आणि नंतर मग बादमध्ये भुरकी आहे आपली परतून ते मटण सोडले.
मटण शिजून घेतलं होतं पहिलं. तर असं मी आज मटण बटाटे, कारण की लय दिवस झालं खाल्लंच नव्हतं मटण बटाटे, त्याच्यामुळे म्हणलं चला आज हेच करूया. आणि छानपैकी बेत झाला. तसं तर आपल्या घरची भुरकी तुम्हाला माहीत आहे. आता भुरकीचं डबल सुरू करणार आहे उन्हाळ्यामध्ये. काय लय मला फोन आले हो, लय जणांचे फोन आले, तरी आम्हाला भुरकी पाहिजे, मसाला पाहिजे, मसाला पाहिजे. तर मी मला बरं बरं नक्की देईन. आता अजून काय उन्हाळा नाही लागला ना, मिरच्या वाळत नाहीत ना, त्याच्यामुळं थंडगार आहे ना हो इकडं. म्हणलं उन्हाळा लागला ना तर मग मी तुम्हाला मसाला पुरून. इकडं म्या दाजीनं मी मस्तपैकी शेंगा आणल्या होत्या, तर शेंगा शिजवल्या. पण जेव्हा आपण स्वयंपाक करतो का याच्यावर चुलीवर, तर हात खराब होतात, काळे होऊन जातात. आणि त्याच्यामुळं अरे असं वाटतं अरे यार हात काळे झाले. मी नाही म्हणले मला नाही खायच्या शेंगा, तरी पण नाही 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 म्हणता मी खाल्ल्याच, बऱ्याच शेंगा खाल्ल्या मी, अर्धा किलो शेंगा खाल्ल्या. कारण कसं होतं मला पित्ताचा त्रास आहे, मला वाताचा त्रास आहे, सांधेवाताचा आहे, त्याच्यामुळं मला हे खाता येत नाही ना. या तुरीची डाळ झालं, तुरीच्या शेंगा झालं, बाजरीची भाकर ते पण जास्त नाही खात मी. तर मग पण आता काय करावं, जीभ वळवळ, जिभेचे चाळे कसे होते सांगा बरं भावना बहिण, खावंच लागत आहे थोडं का होईना. आणि मी खाते मग एकदा खायला ना तर खात सुटते आणि नंतर मग दुखायला ना मग पडते. तर अशी मस्तपैकी आता मी याच्यावरच करणार होते भाजी बरं का, हंडीमध्ये करणार होते, पण म्हणलं मटण म्हणजे डबल मग ते शिजायला वेळ लागेल ना याच्यामध्ये हंडीमध्ये, त्याच्यामुळे कुकरमध्ये टाकलं लवकर मटण आणि 2-3 शिट्टीमध्ये होऊन जाते मटण कुकरमध्ये, आहे की नाही, त्याच्यामुळे मग याच्यामध्ये टाकलं. तर या मग सगळेजण शेंग खायला. आणि नक्कीच सांगा व्हिडिओ लाईक करून कमेंट करून कसा झाला कसा नाही, तुम्हाला आवडला का नाही व्हिडिओ.